आता आपल्या सर्वांना माहीत आहे की एका सी I S F महिला जवानाने कंगना रनौतच्या कानाखाली मारलेला आहे आणि ती कानाखाली का मारलेली आहे या व्हिडिओमध्ये तिने सांगितलेलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जेव्हा या सी I S F महिला जवानांनी सांगितलं की जेव्हा कंगनानं शेतकरी आंदोलनात करणाऱ्यावर टीका केली होती, त्यांना म्हटलं होतं की शंभर रुपये घेऊन या शेतकरी आंदोलनात हे लोक बसलेले आहेत, तेव्हा त्यामध्ये माझी आईसुद्धा होती. तेव्हा कंगना म्हणाली की शंभर शंभर रुपये घेऊन धरणा आंदोलनात हे सर्व बसलेले आहेत. त्यामध्ये सत्याऐंशी वर्षीय महिंदर कौरवर टीका या कंगना रनौतनं केली होती. बाकी महिलांशी तुलना करत शंभर रुपये घेऊन शेतकरी आंदोलनाला बसल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर महिलेनं कंगना विरोधात कोर्टामध्ये धाव घेतली. याविषयी तेरा महिने सुनावणी सुरू होती.
ये बैठेगी वहाँ पे, मेरी माँ बैठी थी उस टाइम जब इसने बयान दिया था। हाँ, पर आप माँ भी।
कंगना रनौत नेहमी शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, त्यामुळे मी चापट मारली आणि त्यानंतर अनेक लोकांनी त्या महिलेचं कौतुकसुद्धा केलेलं आहे.